ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये खूप मोठा एक विषय समोर आलेला आहे आणि हा विषय साधासुद्धा नसून आता प्रियाचा तो व्हिडिओ व्हायरल झालाय. आता प्रियाचा नेमका कोणता व्हिडिओ व्हायरल झालाय, त्याच्यामुळे आता इकडे खूप मोठं सत्य म्हणजे अगदी 22 वर्षापासूनचं ते आत्तापर्यंतचं कोणतं सत्य उलगडलंय प्रियाच्या एका व्हिडिओमुळे आणि कोणत्या व्हिडिओमुळे प्रतापने आता मात्र प्रियाला तुडव तुडव तुडवले. प्रतापने, हो प्रतापने, देवी आईने मोठा चमत्कार केलाय आणि प्रियाच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ, प्रियाच्याच मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ अचानकपणे कसा व्हायरल झालाय आणि हे सगळं सगळं कसं घडलंय पाहूया. इकडे अश्विनचा बड्डे आता खूप छान झोकात साजरा होतो. अश्विनचा बड्डे सेलिब्रेट झाल्यावरती अश्विन ज्या वेळेला रूममध्ये येतो आणि त्यावेळेला तो आता प्रियाला विचारायला लागतो की तन्वी, तू माझ्या आवडीचं काहीच जेवण बनवलं नाहीस आणि पूर्णाजी तर म्हणत होती की सगळं सायली वहिनीने केलं म्हणून. यावरती प्रिया सांगते, कसं आहे ना, त्या सायलीला पुढे पुढे करायची सवय आहे, तू सुद्धा तिच्यावरतीच विश्वास ठेव. म्हणजे कसं आहे ना, तुला सुद्धा या सगळ्यामध्ये तीच आता बरोबर वाटते. यावरती अश्विन म्हणतो, तसं नाही, पण अर्जुन दादासुद्धा सांगत होता की या सगळ्यामध्ये तू माझ्यासाठी गिफ्ट मागवलेलंस, कुठे आहे ते गिफ्ट, कुठे आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया सांगते, तुला काय वाटतं मी तुझ्यासाठी गिफ्ट नाही मागवलंय? मी माझ्या मोबाईलमधून ऑर्डर आहे, ती ऑर्डर डिले झाले, त्याला मी काय करू? यावरती मग आता अश्विन म्हणतो, अगं असं काय करतेस, पण तू तर म्हटली होतीस की उद्याच्या दिवशीचा रिमाइंडर लावते, मग तुझं तर पार्सल आलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते, तुला काय माझ्यावरती संशय आहे का? बघ बघ माझा मोबाईल बघ. असं म्हणत ती आता मोबाईल पुढे करत असते, पण तोपर्यंत ज्या वेळेला ती मोबाईल पुढे करते, अश्विन बघायला घेणार तर ती झटक्यात मोबाईल मागे घेते. ज्या वेळेला ती झटक्यात मोबाईल मागे घेते आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच अश्विन या सगळ्यामध्ये तिला आता सांगतो, असं काय करतेस तू, आता हा मोबाईल मागे घेतलास, काय झालंय तरी काय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते लगेचच ती, हे बघ तुला माझ्यावरती संशय आहे ना, ठीक आहे तू घे माझ्यावरती संशय. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणायला लागतो, अगं असं काय करतेस, मी तुझ्यावरती कधीतरी संशय घेतलाय का, मी तुला काहीतरी बोललोय का? असं म्हटल्यावरती ती सांगते, मग काय? आणि मग मात्र अश्विनला जरा संशयच येतो की हिचं चाललंय तरी काय. आणि मग ज्या वेळेला प्रिया आता खूपच चिडचिड करते, अश्विन थोडासा गडबड आणि तो विचार करतो, नाही नाही, इतके सगळेजण मला जे काही सांगतायत ते काही चुकीचं आहे असं मला वाटत नाहीये, मला वाटते काहीतरी गडबड आहे आणि माझ्यापासून काहीतरी सत्य आता लपवलं जाते, मला बघायला पाहिजे दादा जे काही बोलतोय ना खरंच याच्यामध्ये आता इकडे आहे का ह्या मोबाईलमध्ये काही हिचं केलेलं मला रेकॉर्ड, की ती खरंच विसरलेली आहे मला काही ऑर्डर करायला. यावरती मग आता खूप मोठा त्याच्या मनात संशय चालू असतो. त्याच वेळेला प्रिया तर झोपी जाते, पण अश्विनला काही झोप येत नाही. अश्विन या सगळ्यामध्ये तिचा आता मोबाईल हातात घेतो. मोबाईल ज्या वेळेला हातात घेतो त्यावेळेला मग आता तो ते ज्याच्यामधून तिने शॉपिंग कार्टमधून जिथून ऑर्डर केलेलं आहे शॉपिंग साईटवरून, त्या साईटवरती पाहतो. तर आता त्याच्या बड्डेच्या दिवशी म्हणजे त्या रात्री ज्या वेळेला तिला समजलेलं असतं तेव्हाच ते ऑर्डर असतात. आणि मग त्याच वेळेला इकडे आता लगेचच अश्विनच्या लक्षात येतं की ही आपल्याला फसवती आहे आणि अश्विन आता पूर्णपणे हतबल होतो. पण त्याच वेळेला इकडे प्रिया अचानकपणे जागी होते आणि जागी झालेली प्रिया आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, अश्विन तू काय करतोयस, तू माझा हा मोबाईल आता इकडे का घेतलेला आहेस असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन गडबडतो, तो फोन खाली ठेवणार. पण या सगळ्यामध्ये एक मोठी गोष्ट घडते, ते म्हणजे अश्विनच्या हातून आता प्रियाच्या मोबाईलमध्ये असलेला एक व्हिडिओ आता मात्र सोशल मीडियावरती टाकला जातो. म्हणजे तो व्हिडिओ दुसरा तिसरा कसलाही नसून खूप मोठा आता भयंकर सत्याचा व्हिडिओ असतो आणि याची कल्पना बिलकुल आता इकडे प्रियाला नसते. आणि तो व्हिडिओ प्रियाच्या मोबाईलमध्ये काय करतोय हे सगळं आपल्याला शेवटी उलगडणार असतं. इकडे आता प्रिया तो मोबाईल घेते आणि बंद करून झोपी जाते. त्यावेळेला प्रियाने तो मोबाईल बंद केल्यावरती त्याच्यामध्ये तिचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड झालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता सुभेदार परिवारामध्ये जी काही सकाळ होते ती एकदम भयंकर सकाळ असते, कारण सकाळी सकाळी आता इकडे तो व्हिडिओ व्हायरल झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये सुभेदार परिवाराची सून, या सुनेचे बघा कारनामे असं म्हणत आता इकडे सोशल मीडियावरती तो व्हिडिओ व्हायरल होत असताना आता इकडे इंटरनेट, मोबाईल, TV याच्यावरती एक ब्रेकिंग न्यूज बनते आणि आता सोशल मीडियावरती काही जे पत्रकार असतात ते सुद्धा याची ब्रेकिंग न्यूज करतात. बघा बघा, सुभेदार परिवाराची छोटी सून यांचा कारनामे. आता मात्र इकडे TV लावल्यावरती सगळ्यांच्या समोर आता एकच दृश्य, सुभेदार परिवाराच्या सुनेचे कारनामे, सुभेदार परिवाराच्या सुनेचे कारनामे. त्यानंतर मग आता प्रतापला फोनवरती फोन, फोनवरती फोन, तुम्ही काय फ्रॉड करताय का, तुम्ही या सगळ्यामध्ये सुनेच्या आडून आता तुमचे काळे धंदे लपवताय का, असं म्हणत अनेक कारनामेवरती कारनामे, कारनामेवरती कारनामे प्रियाचे चालूच राहत असतात. मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, एक मिनिट, TV लावा, काय नक्की घडलंय? त्यावरती अर्जुनच्या मोबाईलवरती चैतन्यने तो व्हिडिओ पाठवलेला असतो. यावरती अश्विन आता सांगायला लागतो, दादा काय आहे हे, म्हणजे आता काय घडतंय, मला खरंच काही कळत नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते. इकडे लगेचच अश्विन सांगतो की दादा मला पण हा मोबाईल आलाय. त्यावरती आता इकडे कल्पना सांगते काय झालंय. यावरती तो व्हिडिओ पूर्णाजी पाहते आणि तो व्हिडिओ दुसरा तिसरा कुणीही नसून हा व्हिडिओ असतो खूप मोठ्या कारस्थानाचा. आता इकडे प्रियाचा तोच व्हिडिओ ज्योतीने साक्षी आणि महिपत यांना आता अडकवण्यासाठी टाकलेला असतो. तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड झालेला असतो. प्रियाचा त्या व्हिडिओमध्ये तिचं कन्फेशन असतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मी या सगळ्यामध्ये महिपत आणि साक्षी यांच्या बाजूने खोटी साक्ष दिलेली आहे. तिने हा व्हिडिओ खरं तर महिपत आणि साक्षी यांना ब्लॅकमेल करण्यासाठी केलेला असतो. यांना ब्लॅकमेल करून मग आता आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता काय करायचं तर आपण सोशल मीडियावरती हा व्हिडिओ टाकू अशी धमकी देऊन तिने महिपत आणि साक्षी यांना घाबरवण्यासाठी व्हिडिओ बनवलेला असतो. आणि तो मोबाईलमधला सेव्ह व्हिडिओ गेल्यानंतर मग सगळीकडे एकच हडकंप. कल्पना तो व्हिडिओ पाहते, त्याच्यामध्ये प्रिया सांगत असते की मी या सगळ्यामध्ये महिपत आणि साक्षी यांच्या बाजूने खोटी साक्ष दिलेली आहे. खून हा साक्षीकडूनच झालेला आहे, पण त्यांनी मला खोटं खोटं सगळं करून या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला या सगळ्यामध्ये आता अडकवलं आणि अडकवून मग मात्र आता इकडे मला खोटी तन्वी बनवून किल्लेदारांच्या घरात पाठवलं. हे वाक्य सगळ्यांसाठी जाम भयानक असतं. पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसतो आणि पूर्णाजी म्हणते काय आहे हे सगळं, म्हणजे आता ही खोटी तन्वी. मग मात्र आता पूर्णाजी पुढचा व्हिडिओ पाहते आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं म्हणजे ज्या पत्रकारांनी आता ही बातमी दिलेली असते की सुभेदार परिवाराची सूनच आहे त्या घराची दुश्मन, आणि त्यावर त्यांनी सांगितलेलं असतं की महिपत शिकरे यांनी तर रविराज किल्लेदार म्हणजे यांनी प्रताप सुभेदार यांना अडकवलं होतं खूप मोठ्या केसमध्ये आणि त्यांचीच बाजू घेऊन इकडे आता त्यांचीच मुलगी, त्यांची सून हे सगळं करत आहे कारनामे. पूर्णाजीला बातमी ऐकून धक्का बसतो. प्रिया ही मुळातच तन्वी नाही आहे हे सत्य समोर आल्यानंतर मग मात्र आता जबरदस्त धक्का बसतो तो म्हणजे पूर्णाजीला. पूर्णाजी म्हणते काय आहे हे, म्हणजे स्वतःच्या तोंडाने हिने हे सगळं कबूल केलेलं आहे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये काहीतरी कुडघोडे होत आहेत आणि आता काहीतरी या सगळ्यामध्ये गोंधळ होणारच आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण हादरतात. प्रताप म्हणतो तन्वी खरं खरं सांग कसला आहे हा व्हिडिओ.
प्रिया आता गडबडते. एकतर ती खोटं पण बोलू शकत नाहीये की हा व्हिडिओ माझा नाहीये, किंवा ती या सगळ्यामध्ये आता काय उत्तर द्यावं, काय उत्तर द्यावं हे तिला काहीही कळत नसतं. मग त्यावेळेला ती गडबडते, नाही नाही, हा व्हिडिओ खोटा आहे असं ती रेटून खोटं नेहमीप्रमाणे बोलायला लागते. ती सांगते की हा व्हिडिओ खोटा आहे, या व्हिडिओमध्ये जे दिसतंय ना ती माझे AI मार्फत हे बनवलेलं आहे. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, कसं शक्य आहे, हा तुझ्या सोशल साईटवरती अपलोडेड आहे, तुझ्या मोबाईलवरून हा व्हिडिओ अपलोड केलाय, मग तूच तुझा खोटा व्हिडिओ अपलोड केलास असं म्हटल्यावरती प्रिया आता गडबडते. कारण प्रियाच्या साईटवरून आता इकडे प्रियाच्याच मोबाईलवरून त्या साईटवरती तो आता व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला असतो. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता इकडे जबरदस्त प्रिया अडकते आणि प्रिया या सगळ्यामध्ये अशी काही अडकते की तिला या सगळ्यामधून वाचण्यासाठी सुद्धा आता काही पर्याय मिळत नाही. मग त्याच वेळेला प्रियाला प्रताप भास्कर खोटारडे आणि फाटकन तिचं थोबाड फोडतो. प्रियाचं थोबाड फोडल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो, कारण असं काही प्रताप करेल याच्यावरती कुणाचाही विश्वास नसतो. आणि मग खाडकन तिचं थोबाड फोडत आता तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. आत्तापर्यंत मला अर्जुन आणि सायली सांगत होते त्या गोष्टींवरती विश्वास ठेवावा असं वाटत होतं, पण कुठेतरी एक मन माझं सांगत होतं की नाही, ही रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहे, ही रविराज आणि प्रतिमाची मुलगी आता कधीही खोटं बोलू शकत नाहीये, रविराज आणि प्रतिमा यांची मुलगी असं काही करणारच नाही, या गोष्टीचा मला पूर्णपणे खात्री होती. म्हणून मी या सगळ्यामध्ये आता तुझी साथ द्यायचं ठरवलं किंवा मी आत्तापर्यंत कधीच काही बोललो नाही. मग मात्र आता इकडे तुला या घराबाहेर काढण्या वाचून माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही असं म्हणत आता इकडे रविराज हाताला धरतात आणि ते म्हणतात, नाही, याच्या आधी मी आता लवकरात लवकर बोलवतो ते म्हणजे आता रविराज किल्लेदार यांना, त्यांना कळू दे काय सत्य आहे ते. तोपर्यंत रविराजांनी सुद्धा आता ती न्यूज पाहिलेली आणि आता इकडे प्रताप सांगत असतो, हिला आत्ताच्या आत्ता हकलून द्या. ज्या माणसानी मला आता अडकवण्याचा प्रयत्न केला, जो माणूस इथे येऊन अश्विनच्या जीवावरती उठला, ज्या माणसाने हे सगळं केलेलं आहे आणि त्याच माणसाची साथ देत या मुलीने आपल्या घरात घुसून हे सगळं कारस्थान केलं. अश्विन आणि आता तिचं लग्न होऊ नये म्हणून सायली अर्जुन इतके प्रयत्न करत होते, पण आपण त्यांना अंधारात ठेवलं. अंधारात ठेवून मग आपण जे काही केलं ना ते पूर्णपणे चुकीचं होतं. ही घाणेरडी, ही कीड आपण घरात आणली असं म्हणत आता इकडे चिडलेला प्रताप खूप खूप रागावलेला असतो आणि या सगळ्यामध्ये तो आता पूर्णपणे आता रागारागात खूप काही गोष्टी बोलत असतो. झालं तोपर्यंत प्रताप तिच्या दुसरी मुस्काटीत देतो. सगळ्यांनाच धक्का बसतो. हाताला धरून प्रताप ज्यावेळेला फरफटत बाहेर काढत असतो त्यावेळेला तिकडे आता रविराज किल्लेदार येतात. जेव्हा रविराज किल्लेदार तिकडे येतात त्यावेळेला प्रताप सांगायला लागतो, बरं झालं रविराज तू आलास, ये काय या पोरीने कारस्थानं केलेत ती बघ. रविराज म्हणतात की मी बघितलं, मी हे सगळं बघितलेलं आहे, मी हे सगळं बघितलंय आणि मी हे सगळं बघूनच मग इकडे आलेलो आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी हिला सोडणार नाही. देवी आईच्या कृपेने मधुभाऊ तिकडे येतात. मधुभाऊंनी सुद्धा आता ही मुलाखत पाहिलेली असते. मधुभाऊ सांगायला लागतात, खरं तर या सगळ्यामध्ये मी आता आधीपासूनच मला वाटत होतं, मी साऊबाळाला सुद्धा म्हटलं होतं, साऊबाळाला सांगितलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा ही रविराज किल्लेदार यांची मुलगी असू शकत नाही. मी साऊबाळाला या सगळ्यामध्ये त्यांनी DNA test करावी म्हणून सुद्धा सांगितलं होतं, पण त्यावेळेला साऊबाळ म्हटली की रविराज सरांनी DNA test केलेली आहे आणि त्यामुळे मी काही बोललो नाही. पण मुळातच ही आमच्या आश्रमात असल्यापासूनच महिपतची साथीदार होती आणि महिपतची साथीदार असल्यामुळे ही दरवेळेला महिपतला मदत करायची. पण प्रत्येक वेळेला ही आता कुणाचा ना कुणाचा तरी आधार घेत दरवेळेला वाचत होती. पण आज देवी आईच्या कृपेने सगळं उघडकीला आलेलं आहे. मग मात्र आता इकडे प्रताप चिडतो आणि रविराज तू येईपर्यंत मी इकडे थांबलो होतो, तूच आता मला सांग की मी हिला काय शिक्षा द्यायची आहे असं म्हणत तो आता चिडतो आणि आता काय जी शिक्षा द्यायची ती तूच हिला शिक्षा दे असं सांगतो. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात रविराज, काहीही झालं तरी हिला आता शिक्षा मी देणार, हिला घराबाहेर काढणं किंवा या छोट्या मोठ्या शिक्षा आता हिला अजिबात द्यायच्या नाही आहेत. या सगळ्यामध्ये हिची शिक्षा एक आणि एकमेव शिक्षा ती म्हणजे हिला आपण आत्ताच्या आत्ता इकडून पोलिसांच्या ताब्यात द्यायचं. नुसतं हिला हकलणं किंवा हिच्यावरती आता काही हे करणं हे गोष्टी शक्य नाही आहेत. हिला आता इकडून हकलून देणं हीच गोष्ट महत्त्वाची, ती पण हकलपट्टी जेलमध्ये असं म्हणत रविराज आता पोलिसांना बोलवतात आणि प्रियाच्या एका व्हायरल व्हिडिओमुळे प्रिया आता जेलमध्ये गेलेली आहे.